नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई उच्च न्यायालयाच्या जी विभागाची भरती जी आहे लिपिक पदासाठीची, तर त्या पदासाठीच्या भरती संदर्भातले जे आहे सदुसष्ट हजार तीनशे नऊ उमेदवारांना जे आहे ते चारशे रुपये फी भरण्यासंदर्भातलं जे आलेला अपडेट आहे सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजीचं, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. जाहिरात क्रमांक जी होती दोन हजार पंचवीससाठीची चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि हायकोर्ट बॉम्बे जे आहे तर त्याच्या बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस संदर्भातलं आलेलं अपडेटनुसार जे आहे तर याच्यामध्ये सदोतीस हजार तीनशे नऊ जे आहे तो उमेदवार यांना त्यांची चारशे रुपये परीक्षा शुल्क जे आहे तर ते ऑनलाईन एस बी आय कलेक्शनद्वारे भरती करायचे आहे आणि त्याच्यासाठीची जी डेट आहे तर ती सत्तावीस मे दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस देण्यात आलेली आहे. तर पोर्टलवर जे आहे स्टेट बँक ऑफ इंडियानुसार जे आहे तर तुम्हाला पेमेंट जे आहे तर ते करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या लिपिक या पदासाठीचा अर्ज केलेले आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजीचं.